Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. स्वामी संदेश सांगण्याचा उद्देश एवढाच की श्री स्वामी समर्थ सेवेचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा आणि नवीन स्वामी सेवेकरी घडावे, कारण मारणारे आणि तारणारे तेच आहेत. आपल्याला चांगली दिशा देणारे आणि आपली दिशाहीन करणारे सुद्धा तेच आहेत. त्यासाठी आपण स्वामी संदेश ऐकायचा असतो. आपलं मन खचलं असेल, हारलं असेल तर आपण स्वामी संदेश नक्कीच ऐकावा. स्वामी सर्वत्र आहेत, फक्त योग्य वेळ आली की ते एवढं देतील की आपल्याला काहीही मागायची त्यांच्याकडे गरज उरणार नाही. कसं असतं, मानवाला नेहमीच सुख मिळवण्याची अपेक्षा असते. दुःख माणसाला त्रासदायक आणि टाळायला हवे असे का वाटत असते? कारण आपण सुखाच्या मागे धावत असताना दुःख टाळण्याचा प्रयत्न करत असतो, पण दुःख तर आपल्या जवळच असते. जवळ येणाऱ्या आणि आपल्यासोबत राहू इच्छिणाऱ्या दुःखाला आपण टाळत असतो. कधीकधी आपण आपल्या दुःखाला साथ दिली पाहिजे, त्यालासुद्धा आपण जवळ घेतलं पाहिजे. दुःख हे जीवनाचा एक भाग आहे, त्याचा नाकार करणे म्हणजे स्वतःचाच नाकार करणे होय. दुःखातूनच आपण शिकतो आणि वाढतो आणि मजबूतसुद्धा बनतो. दुःख आपल्याला जीवनातील चांगल्या गोष्टीचे मूल्य जाणून घेण्यास मदत करत असते. हे आपल्याला कधी कळणार? स्वामीसुद्धा हेच म्हणत असतात की तुम्हाला जर सर्व सुख दिली तर तुम्हाला दुःखाची जाणीव राहणार नाही आणि सर्वच दुःख दिले तर तुम्हाला सुख कसे आहे हे कळणार नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या तुमच्या परीने सुख दुःख देवांनी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांनी दिलेलेच आहे. आपल्याला वाटतं की आपण खूप चांगले कर्म करतो, आपण कधीही कोणाचंही वाईट केलं नाही, पण आपल्या वाटेला असं का? कधी कधी मनुष्याला चांगले कर्म करूनही खूप दुःख, त्रास, संकट सहन करावे लागतात. म्हणून आपण परमेश्वराला दोष देत बसतो. तसे कधीही करायचे नाही. उलट आपण परमेश्वराला व गुरुच्या सहवासात असल्यामुळे आपल्याला होणाऱ्या दुःखाची, त्रासाची तीव्रता आपल्यावर खूप कमी प्रमाणात झालेली असते आणि ती आपल्याला खूप कमी प्रमाणात जाणवत असते. पूर्वजन्मात आपल्या हातून झालेल्या चुकीच्या कर्माची फळे आपल्याला या जन्मामध्ये भोगावी लागत असतात. त्या चुकीच्या कर्माचे रूपांतर प्रारब्धात होत असते. म्हणून प्रारब्धावर मात करण्याचे काम फक्त सद्गुरूच करू शकत असतात. त्यांची तीव्रता कमी करू शकत असतात ते. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्याला हेच तर सांगत असतात की ईश्वररूपी गुरु मिळणे तितके सोपे नाही. काहीतरी पूर्वजन्माची पुण्याई असल्याशिवाय आपल्याला गुरु भेटत नाहीत. जीवनात सुख दुःख हे दिवस रात्रीप्रमाणेच असते. ते अगदी देवालाही चुकले नाही. आपण तर मनुष्य आहोत. परमेश्वरावर निसंकोच विश्वास ठेवा, तो आपल्याला नेहमी चांगलेच देणार आहे.
हे सकारात्मक विचार करा, थिंक पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे तुम्हाला कधीही कशाचीही कमी पडणार नाही. योग्य वेळ आल्यावर देव तुम्हाला इतकं देईल की तुम्हाला काहीही मागायची गरज पडणार नाही. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे या विश्वाचे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. ते कधीही कोणाच्याही आयुष्याचा धडा बदलून टाकतील याचा आपण विचारही करू शकत नाही. फक्त दररोज 1 मिनिट श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर उभे राहून त्यांना आपले दुःख सांगा, कळकळून त्यांना विनंती करा. ते तुमच्या सतत पाठीशी असतील आणि तुमच्या सतत सावली बनून पाठीशी राहतील. आपल्याकडे कितीही संपत्ती असू द्या, आपल्याला कमीच वाटत असते. लाख करोड रुपयाच्या बंगल्यात जरी पंचपक्वानाचे चविष्ट पदार्थ बनवले जात असले तरी त्याच पदार्थाचा डब्बा तयार करून जंगलात एखाद्या वृक्षाखाली निवांत बसून मोठ्या आवडीने जेवणाचा आनंद घेतला जातो. विशेष म्हणजे मनाला समाधान मिळतं. कदाचित त्या वृक्षाची किंमत शानदार बंगल्यापेक्षा जास्त असते, कारण ते स्थळ आणि वृक्ष जगावेगळे असतात. ते कोणाच्याही मदतीशिवाय कशाप्रकारे जगून दाखवतात व आपल्याला करतात, त्या वृक्षाकडून आपण शिकण्यासारखं आहे. बघा, आपण कितीही पैसे असले तरी आपल्याला कमीच आहे असं आपण म्हणत असतो, पण आपण कितीही चविष्ट पदार्थ बनवले आणि आपल्याला जर चांगलंच वाटत नसेल, आपली प्रकृती साथ देत नसेल तर आपल्याला लाखो करोडोच्या बंगल्यात राहूनसुद्धा समाधान वाटत नाही. तेच आपण एखाद्या झाडाखाली निवांत बसून जर जेवण केलं तर ते आपल्याला चांगलं वाटत असतं, आपल्या मनाला दिलासा देणारं असतं. तर बघा, हेच तर श्री स्वामी समर्थ सांगतात की तुम्हाला सुख आणि दुःख आपापल्या परीनं महाराज देत असतात. आपण जास्त सुख आलं म्हणून हुरळून जायचं नसतं आणि दुःख आलं म्हणून दुःखी व्हायचं नसतं. यातला फरक आपल्याला कळायला पाहिजे, तरच आपण आनंदाने जीवन जगू शकतो. सुंदर जीवन जगत असताना आपल्याला अडचणी खूप आहेत जीवनामध्ये, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त महाराजांमुळे आपल्याला येते. तुम्ही कोणालाही फसू नका, महाराज तुमचं कधीही वाईट करणार नाहीत. ते सतत तुमच्या पाठीशी राहतात, कारण त्यांच्या प्रत्येक फोटोच्या खाली असतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तुमचा प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची तुम्ही कधीच हिंसा करू नका. स्वामी नेहमी सांगतात, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असले तरी पण आत्मविश्वास जर असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे बिलकुलही लक्ष देऊ नका, पण त्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून देण्यासाठी तुमची मदत केली आहे, त्यांचे मोल तुम्ही कधीही विसरू नका. जर माझे नाव तुमच्या ओठाशी असेल तर तुम्ही घाबरता कशाला, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे, असा महाराजांचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतो.
स्वामी समर्थ नेहमी सांगतात, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न ठेवता तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा. तुमच्या पाठीशी मी सतत आहे. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे, असे स्वामी परमपूज्य गुरुमाऊली नेहमी आपल्याला मार्गदर्शन करत असताना सांगत असतात. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा. चांगलं वळण आलं असेल तरीही स्थिर राहा, वाईट वळण आलं असेल तरीही स्थिर राहा. घरात वादविवाद होत असतील, लहान मुले चिडचिड करत असतील, पैशाची तंगी आली असेल, कुठलीही जबाबदारी असेल तुमच्यावर, ती तुम्ही अतिशय चोखपणे पार पाडा. मग ती कोणतीही जबाबदारी असेल, त्या प्रत्येक जबाबदारीमध्ये तुम्ही स्थिर राहायला शिका. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नसतं. अन रडत बसलो की दुनिया हसते हे कधीच विसरायचं नसतं. हे सुंदर जीवन खूप छान आहे, थोडंसं लहान आहे, परंतु आयुष्य लढत लढत जगताना आपली खूप शान आहे. स्वामी म्हणतात, खात्री झाल्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ देवासमोर कधीकधी नासका निघतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही. दगडावर देखील जोपर्यंत घाव होत नाही तोपर्यंत तो भगवान किंवा देव बनत नाही. कोणत्याही यशामागे कधीही रहस्य वगैरे नसते, प्रचंड मेहनत असते. चमत्कार हा नेहमी मेहनत करणाऱ्या माणसाच्या आयुष्यात होतात. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येत असतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात तेवढंसुद्धा यशसुद्धा मोठं मिळत असतं. हे कायम तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. कितीही दुःख असलं तरी आयुष्य नेहमी हसत हसत जगा, कारण एक छोटीशी स्माईलसुद्धा खूप काही करण्याचं बळ देत असते, हे कधीही तुम्ही विसरू नका. दगडाच्या सान्निध्यात वाढतं ना तेव्हा ते वाढणारं रोपटंसुद्धा आपल्याला आयुष्याचा एक धडा देऊन शिकून काहीतरी दाखवत असतं. अडगळीच्या बाजारामध्ये किंवा अडगळीच्या ठिकाणी एक छोटंसं रोपटं डोकं वर काढत असतं. त्या रोपट्याकडं पाहून आपण एक सुंदर जीवन जगण्याचं धडा शिकला पाहिजे. छोटंसं रोपटं तेवढ्या अडचणीतून हिरवंगार बाहेर फुलून येत असतं. श्रावण महिन्यात म्हणा, जेव्हा पावसाळा ऋतू चालू झाला आहे तेव्हा बघा सगळीकडं हिरवंगार दिसतं आणि कुठंतरी अडगळीच्या ठिकाणी आपल्याला छोटंसं रोपटं वर आलेलं दिसतं. त्यातूनही आपण बरंच काही शिकू शकतो. असंच आपण जीवन जगत असताना आपल्याला चांगल्या गोष्टीची जाणीव ठेवायची आहे. चांगले विचार समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर विसरत नाही. म्हणून जीवनात गवतासारख्या भेटणाऱ्या लोकांपेक्षा वटवृक्षासारख्या खंबीर असणाऱ्या लोकांच्या सानिध्यात तुम्ही नक्की राहा. आयुष्याच्या सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावंही लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही खूप उंचावून पडावं लागतं, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. शेवटी तुमच्या सर्वांना एवढंच सांगू इच्छिते की हे सुंदर जीवन बासरीसारखे असते. यात दुःखाची कितीही छिद्रे असली तरीही त्यातून प्रेमाची ऊर्जेची फुंकर घालून आनंदमय सूर निर्माण करून जीवनरूपी संगीताचा आनंद कसा लुटता येईल हे आपल्या हातात असतं. जीवनात ही बासरी ज्याला वाजवता आली त्यालाच जीवनाचा आनंद लुटता येईल. संकटात जेव्हा आपण एकटेच प्रयत्न करत असतो तेव्हा समजून जायचे की नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत, तेच आपल्याला लढण्याची प्रेरणा देत आहेत. यातच तुमच्या आयुष्याला सुरुवात होणार आहे. तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही तुमच्या संकटातून कसे बाहेर पडलात. त्यासाठी तुम्ही तुमचे प्रयत्न चालूच ठेवायचे आहे. कितीही अडचणी येऊ द्या, तुम्ही तुमच्या मनाला स्थिर ठेवायचं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.